ठरलं तर मग या मालिकेच्या तीस मेच्या जबरदस्त भागामध्ये अखेर सायली आणि अर्जुन यांच्यासमोर खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय. स्कल ज्यावेळेला रिकन्स्ट्रक्ट करून ती बॉडी कुणाची आहे हे समजलंय, त्यावेळेला ती हरीशची बॉडी सायलीने ओळखलेली आहे. तो मेलेला व्यक्ती हरीश होती आणि त्यानंतर असं काही फुटेज सापडलेलं आहे की ज्याच्यामुळे हरीशचा खून हा महिपतनेच केलेला आहे ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. कसं काय पाहू. इकडे सायलीला ओरडत इकडे सांगत असतो प्रताप, हे बघ विमल, आज काहीही झालं ना तरी किचनची सगळी जबाबदारी तुझी. सायलीला किचनमध्ये पायसुद्धा ठेवू द्यायचा नाहीये, कळलं? यावरती आता इकडे विमल सांगते, हो हो तुम्ही काही काळजी करू नका. त्यावरती प्रताप सांगतो, सायली तू पूर्णपणे शांततेपणे आज आराम कर, आज आराम कर, बरी हो, उद्यापासून किचनची जबाबदारी घे. आणि विमल एक काम कर, तिला छानपैकी आता लिंबू सरबत बनवून आण, थोडी जास्त साखर टाकून सगळ्यांसाठीच बनव. यावरती मग आता कल्पना म्हणते, हे बघ विमल, ज्यांना जास्त एनर्जीची गरज आहे त्यांच्यासाठी तू हे सरबत बनवून आण, मला काही सरबतची गरज नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, तर काय ही काय सरबत प्यायची वेळ आहे का, मला सुद्धा सरबत नको आहे. असं म्हणत कल्पना आणि विमल सरबतासाठी नकार देतात. त्यावेळेला प्रिया म्हणते, नाही नाही पण सायली एकटी कशी पिणार ना, सायलीला खरं तर या सगळ्यामध्ये आता म्हणजे गरज आहे सरबताची, तर मी एक काम करते, मी सायलीला कंपनी देण्यासाठी नक्कीच आता हे सरबत पिन. विमलताई मला सुद्धा सरबत बन, मी सुद्धा थोडंफार सरबत पिन. असं म्हणत आता निर्लज्ज प्रिया इकडे सरबतासाठी विमलला सांगत असते. तोपर्यंत विमल सरबत बनवण्यासाठी निघून जाते. विमल निघून गेल्यावरती इकडे आता प्रिया सांगायला लागते, सायली खरंच तुझ्या दुःखातनं मी सहभागी आहे. तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास झालाय ना, मधुभाऊंच्या या कारस्थानामुळे तुला खूप खूप मनस्ताप भोगावा लागलाय, मला माहिती आहे, पण या सगळ्यामध्ये मी तुझ्या सोबत आहे. मधुभाऊंनी कितीही चुकीचे वागले, आपण आपल्या वडील चुकीचे वागले तरी धक्का बसणं सहजच साहजिकच आहे ग. म्हणजे मधुभाऊंनी एक नाही तर दोन खून केलेत, त्यामुळे तुला दुःख होणं साहजिक आहे, पण काळजी करू नकोस, तुझ्या दुःखात मी पूर्णपणे सहभागी आहे. त्यावरती सायली चिडते आणि प्रिया, मधुभाऊंनी खून केलेला नाहीये, त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यात आलेलं आहे, ते दोषी नाहीयेत, उगाचच त्यांच्यावरती आरोप करू नकोस. असं म्हणत मग मात्र सायली आता प्रियाला चांगलीच फटकारते. बरं हे सगळं चालू असताना मग आता विमल लिंबू सरबत घेऊन येते. विमल सांगते, घ्या लिंबू सरबत. आणि त्यानंतर सायलीला पहिलं लिंबू सरबत देऊन मग आता प्रियासुद्धा लिंबू सरबत प्यायला लागते. तोपर्यंत विमल सांगते, कल्पना वहिनी अहो घरामधले कांदे बटाटे संपलेले आहेत, कांदे बटाटे संपल्यामुळे मी आता कांदे बटाटे घेऊन येते. कसं आहे, सायली वहिनींचं लक्ष सगळीकडे असायचं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला काही बघावं लागायचं नाही, पण आत्ता आत्ता मला या सगळ्यामध्ये लक्ष घालावं लागेल. यावरती मग आता प्रताप म्हणतो, अगं विमल, सायलीचं लक्ष नसलं म्हणून काय झालं, मोठी सून आजारी आहे म्हणून काय झालं, धाकटे सून आहे ना, धाकटे सून या सगळ्यामध्ये आता तुला नक्कीच मदत करू शकेल.
काय तन्वी? यावरती प्रिया म्हणते, हो हो मी जाते ना, मी जाते आणि मी पटकन कांदे बटाटे घेऊन येते. यावरती मग आता विमल सांगते, फक्त इतकंच नाही, मी यादी बनवलेली आहे ना, त्यामुळे या यादीमध्ये आता काय काय आहे हे सगळं मलाच माहिती आहे, मी पटकन जाऊन घेऊन येते. असं म्हणत विमल आता सामान आणण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत इकडे आता प्रिया तिच्या बाजूला बसून मुद्दाम मधुभाऊंचा विषय काढत असताना मग आता सायली या सगळ्यामध्ये म्हणते, आई बाबा मी जरा वरती जाऊन पडते. असं म्हणत सायली ज्या वेळेला वरती जाण्यासाठी उठते तिच्या पायामध्ये क्रॅम्प येतो आणि त्यानंतर ती आता मटकन खाली बसते. यावरती प्रताप म्हणतो, काय गं सायली, काय झालं? यावरती सायली सांगते, काही नाही, पायामध्ये अचानकपणे गोळा आला. यावरती आता इकडे प्रिया नाटक करत आता म्हणायला लागते, अगं कसं आहे ना, मी तुझा पाय दाबून दिला असता, पण कसं आहे आत्ता मला जेवण करायला लागेल, विमलताई गेलेल्या आहेत बाहेर वस्तू आणायला, इकडे जर का मी जेवण नाही केलं तर जेवण तरी कोण करणार ना, म्हणून मला जेवण करायला लागेल आणि त्यामुळे त्यामुळे मी आता तुझे पाय काही दाबू शकत नाहीये. त्यावरती प्रताप म्हणतो, अगं तन्वी असं काय करतेस वेड्यासारखं, अगं तुला या सगळ्यामध्ये आता जेवण करायची काहीच गरज नाही आहे, कसं आहे जेवण होईल वेळ सावकाश, पण हिचे पाय दाबणं हे जास्त महत्त्वाचं आहे नाही का? असं म्हटल्यावरती तो आता मुद्दामच तिला या सगळ्यामध्ये पाय दाबायला सांगत असताना कल्पना म्हणते, कसं आहे तन्वी, जेवणाचं राहू दे, मी करेन जेवण. असं म्हटल्यावरती पूर्णाची तोमणा मारत म्हणते, हो तसंही काही झालं तरी पुन्हा सगळं तुलाच जेवण उरकावं लागणार आहे, त्यामुळे तन्वी तू राहू दे, कल्पना बघेल काय करायचं ते. यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, झालं मग ज्या कारणासाठी तू उठणार होतीस ते सुद्धा कारण जर का राहिलेलं नाहीये तर तू सायलीचे पाय नक्कीच दाबू शकतेस, घे तन्वी तू तिचे पाय दाबून घे बरं. असं म्हणत प्रताप मुद्दाम हट्टाला पेटतो आणि हट्टाला पेटून आता प्रताप या सगळ्यामध्ये तिला आता मुद्दामच पाय दाबायला लावत असतो. प्रिया विचार करते, कुठे अडकले ह्या सगळ्यामध्ये. त्यानंतर प्रिया म्हणते, नाही बाबा, अहो मला ना अश्विनने खूप महत्त्वाचं काम सांगितलंय, म्हणजे मी काय या सगळ्यामध्ये पाय दाबण्याचं काम लहान मोठं असा कोणताही विचार नाही हो करत, पण मला अश्विनने खूप मोठं काम सांगितलंय, त्याच्या फाईल आहेत ना त्या फाईल व्यवस्थित सॉर्ट आउट करून त्यातली महत्त्वाची फाईल त्याला द्यायची आहे, हे काम सांगितल्यामुळे मला ते काम करायला पाहिजे, मी येते. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, अगं ते तर दोन मिनिटाचं काम आहे आणि हे काम काय तू दोन मिनिटात करून टाकशील. आणि प्रताप म्हणतो, अश्विन यायला तसाही उशीर आहे, त्यामुळे अश्विन यायला उशीर असल्यामुळे तुला या सगळ्यामध्ये आता काहीही गरज नाही आहे घाई घाई करण्याची, आणि त्यामुळे त्यामुळे तू एक काम कर, आधी आता तू तिचे पाय दाब, पाय दाबून झाले की जा ना ती फाईल हे करायला. प्रताप इतका हट्टाला पेटेला असतो की काहीही झालं तरी त्याला आज प्रियाकडून आता सायलीचे पाय दाबून घ्यायचे असतात म्हणजे असतातच, आणि त्यामुळे तो या सगळ्यामध्ये आता हट्टाला पेटत तन्वी तू पाय दाब असं म्हणत असताना प्रियाचा नाईलाज होतो, सायली नको बाबा राहू दे असं म्हणत असताना तो मात्र आता म्हणाला तो नाही नाही सायली असं कसं, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता पाय तर दाबायलाच पाहिजेत की नाही, चल चल पाय दाब असं म्हणत मग मात्र आता प्रियाचा नाईलाज होतो. ती आता सायलीच्या बाजूच्या खुर्चीवरती बसते आणि दन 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 करत आता पाय दाबण्याची तयारी सुरू करते. आता सायलीचा पण नाईलाज असतो, प्रतापने हट्ट केल्यामुळे तिला सुद्धा पाय दाबून घ्यावे लागतात, नाहीतर प्रियाकडून पाय दाबून घेणं सायलीला काही आवडत नसतं. ती सारखी आपली राहू दे राहू दे असं म्हणत असते. प्रताप म्हणतो काय ग तन्वी, घे सुरू कर. यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाची, म्हणजे कल्पना म्हणायला लागते की कसं आहे या सगळ्यामध्ये आता तुला म्हणजे विमल येणारच आहे ना, जाऊ दे ना तन्वीला, जर का पाय दाबायचे आहेत तर आपण विमललाच सांगू ना. यावरती प्रताप म्हणतो असं काय करतेस कल्पना, अगं अगं आपल्या प्रतिमाची मुलगी आहे, प्रतिमा या सगळ्यामध्ये कशी रिॲक्ट झाली होती तशीच तिची मुलगी पण रिॲक्ट होणार ना, तुला कळत नाही आहे का या सगळ्यामध्ये आता तिची मुलगी तिच्यासारखीच रिॲक्ट होणार असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते हो हो हे सुद्धा बरोबर आहे, अगदी प्रतिमा या सिच्युएशनमध्ये अशीच रिॲक्ट झाली असती, तिला ना कमीपणा ना तिला मोठेपणा, ती या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त दुसऱ्यांना करण्यासाठीच ती आता जन्माला आलेली आहे, बरोबर तिची मुलगी सुद्धा तशीच असं म्हणत प्रतापने बरोबर गोळबोल गोड गोड बोलत या सगळ्यामध्ये आता तिला प्रियाला गोड बोलत घेतलेलं असतं आणि त्याचबरोबर पूर्णांची आणि कल्पनाला पण गुंडाळलेलं असतं. मग काय, मग प्रियाचा नाईलाज होतो आणि प्रिया या सगळ्यामध्ये पाय दाबायला लागते. पाय दाबायला जेव्हा ती लागते तेव्हा बाजूच्या खुर्चीत बसून ती पाय दाबत असते आणि प्रतापला हे काही पटत नाही. प्रताप या सगळ्यामध्ये आता तिला सांगत असतो की अगं तन्वी असे पाय नाही गं दाबता येत, तुला असे पाय कसे दाबता येतील, तुला ते पाय दाबण्यासाठी खाली बसायला लागेल, खाली बसून ज्या वेळेला तू पाय दाबशील ना त्याच वेळेला पाय अगदी परफेक्टली दाबता येतील असं म्हटल्यावर ती सायली आता नको बाबा नको बाबा असं म्हणण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रताप यावेळेला कुणाचंच काहीच ऐकत नाहीये. नाही गं सायली थांब, ती जेव्हा खाली बसेल ना तेव्हाच पाय नीट दाबले जातील असं म्हणत हट्टाने प्रताप या सगळ्यामध्ये तिला आता खाली बसून पाय दाबायला लावतो. मग काय, सायलीचा पाय खसकन ओढून ती आपल्या हातात घेते आणि त्याच वेळेला सायली आता थोडीशी मागे कलंडते. सायली कलंडल्यावरती या सगळ्यामध्ये आता ती ती तिला पाय दाबायला लागते. कसं नुसं करत ती पाय दाबत असते आणि शी नको त्या धंद्यामध्ये का मी अडकले, मला हे सगळं करायची का गरज पडली असं म्हणत स्वतःवरती चिडचिड चिडचिड करायला लागते. त्याच वेळेला इकडे आता सायली सांगत असते राहू दे प्रिया, पण त्यावरती प्रताप म्हणतो सायली तुला एकदा सांगून समजत नाहीये का, तिला तुझी सेवा करायची आहे, मनोभावे तिला जर का सेवा करायची असेल तर तू तिला अडवतेस का, मला तर तुझं वागणं काही कळतच नाहीये, तिला अडवायची तुला काय गरज पडली. यावरती आता पूर्णांजी आणि कल्पना एकमेकीकडे पाहत असतात आणि खरंच आज तर प्रियामध्ये म्हणजे तन्वीमध्ये आपल्याला इकडे प्रतिमाचीच झलक दिसते नाही का पूर्णाई, असं कल्पना वाक्य टाकते. त्यावरती मग आता इकडे पूर्णाई म्हणायला लागते हो ग आपल्या तन्वीचं मन खूपच मोठं आहे. यावरती प्रिया विचार करत असते माझं मन मोठं नको आहे, मला ह्या सगळ्या मोठ्याची काय गरज नाहीये, मन मोठं हे मोठं मला काही नको आहे मन मोठं असण्याची, हे का दाबायला लागतात पाय मला. आणि या दोघीजणी आता ही मुलगी प्रतिमावरतीच गेले सायलीचे पायसुद्धा चेपून देत आहे असं म्हणत तिचं आता कौतुकावरती कौतुक करत असतात. आंधळ्या प्रेमाची ही सगळी पावती असते. पण प्रियाच्या रागावर चेहरा रागावरचा रागात चेहरा तिचा एकदम फुललेला असतो आणि त्यामुळे ती चिडलेली असते. आणि काय नको ते हे सगळं माझ्या मागे लागले, इथे काय मी हिचे पाय दाबण्यासाठी आलेली आहे का असं विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे दामिनीची मुलाखत चालू असते. दामिनीला एक पत्रकार विचारत असते की दामिनी देशमुख, तुम्ही मला सांगा, या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटलांच्या इथे एक बॉडी सापडलेली आहे, म्हणजे तो सुद्धा खून मधुकर पाटलांनी केल्याची शक्यता आहे का? यावरती दामिनी सांगते, कसं आहे बघा, म्हणजे तो आश्रम कोणाच्या मालकीचा आहे? मधुकर पाटलांचा. तो त्यांच्या मालकीचा असल्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये येऊन आता दुसरं कुणीही कुणीही ह्या हे करू शकत नाही आहे ना. म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये जाऊन जर का कुणी ते पुरण्याचा प्रयत्न केला तर लक्षात येईल ना. म्हणजे काय याच्यावरून सिद्ध होतं? हा, म्हणजे मधुकर पाटील खूप साधे दिसतात, खूप भोळे दिसतात, पण कधी कधी काय असतं, भोळ्या चेहऱ्याच्या मागे सुद्धा खूप मोठा माणूस दडलेला असतो आणि तो गुन्हेगार नक्कीच असू शकतो. आणि त्यामुळे त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता काहीही बोलू शकत नाही ना, असं म्हणत ती आता पूर्णपणे ही केस आता महिपतच्या बाजूने आणि त्यानंतर मग आता म मधुभाऊंच्या विरोधात हँडल करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला मग ती सांगते की पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्या केसशी मधुभाऊंचा कसा संबंध असू शकेल? त्यावरती मग दामिनी म्हणते, कसं आहे, त्यांच्या आश्रमात बॉडी सापडल्यामुळे हा प्रयत्न हा त्यांचाच असणार आहे हे शंभर टक्के, आणि म्हणूनच मला खात्री आहे की मधुभाऊंनीच करण्याची शक्यता आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती पत्रकार, तुम्हाला काय वाटतं, मग मधुभाऊंना काय शिक्षा मिळेल? यावरती दामिनी म्हणते, कसं आहे ना, त्यांना शिक्षा ही देणारच, कारण एका खुनाला जी शिक्षा दुसऱ्या खुन्याला सुद्धा तीच शिक्षा असते ना. मग यांनी एक खून केला काय आणि दोन खून केले काय, आणि त्यामुळे आता इकडे ही शिक्षा तर होणारच. यावरती ती सांगते, thank you so much madam, तुम्ही आम्हाला खूप मोलाचा वेळ दिलात आणि खूप मोलाची आम्हाला माहितीसुद्धा सांगितलीत, त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. दामिनी म्हणते, it's okay. मुलाखत घेऊन झाल्यावरती ती कॅमेरामॅनला म्हणते, एक मिनिट एक मिनिट कॅमेरा खाली कर, लवकर कॅमेरा खाली कर, असं म्हणत ती आता कॅमेरा खाली करायला सांगून त्या आता त्या आता पत्रकाराला सांगायला लागते, हे घे, हे तुझे ठरलेले पैसे, हे पैसे तुला दिलेले आहेत, पण जशी मुलाखत मी आता बोललेली आहे तशीच्या तशी मुलाखत झाली पाहिजे, ही मुलाखत व्हायरल झाली पाहिजे, स जनसामान्यांच्या लोकांमध्ये जे स्क्रीनवरती दिसतंय ते सत्य आहे हे ज्या लोकांना वाटतं त्या लोकांसाठी ही मी मुलाखत ठेवलेली आहे. त्या लोकांना कळलं पाहिजे की हे जे काही स्क्रीनवरती चाललंय तेच खरं आहे आणि त्या मूर्ख लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. यावरती ती म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, माझे ना वन मिलियन फॉलोअर्स आहेत आणि ते वन मिलियन फॉलोअर्स दोन मिलियन फॉलोअर्सपर्यंत हे सत्य पोहोचवतील आणि त्यानंतर त्यानंतर मग आपल्याला काहीच काळजी नाही आहे. दामिनी म्हणते, ठीक आहे, चल तुझं काम झालंय, निघ. असं म्हणत दामिनीने पेड पी आर ठेवत हे आता मधुभाऊ कसे खुनी आहेत हे लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे सगळं कारस्थान केलेलं असतं. पेड मीडियाचा वापर करून ही कारस्थानं आता तिने केलेली असतात, जेणेकरून मधुकर पाटलांना जनसामान्यांच्या मध्ये आता एक विचित्र स्थान व्हावं आणि मधुभाऊंच्या विरोधात सगळी लोकं व्हावी, हे तिचा हेतू असतो. त्यानंतर ती सांगते, पण ही बातमी कुठेही लीक नाही झाली पाहिजे, निघ चल. असं म्हणत ती आता त्या पत्रकाराला जवळजवळ तिकडून आता हकलवून लावते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे सगळीकडे ती मुलाखत व्हायरल होत असते. ती मुलाखत व्हायरल होत ती शेवटी सायलीपर्यंत सुद्धा आता येऊन पोचते. ती पत्रकार सांगत असते, हे बघा, काहीही झालं ना मॅडम तरीसुद्धा तुम्हाला काही मदत हवी असेल, याच्या पुढे सुद्धा तुमचं काही काम असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. दामिनी म्हणते, शंभर टक्के मी तुला सांगेन जे काही काम आहे ते, आत्ता निघतो. असं म्हणत ती निघून जाते. इकडे तोपर्यंत अर्जुन केसचा स्टडी करत असतो आणि तो चैतन्याला सांगत असतो, हे बघ, दामिनीने हे सगळे पुरावे जरी पेरले असले ना तरी या सगळ्यामध्ये आपण ना तिने सोडलेला लूफॉल शोधायचा आहे. तिने काहीतरी लूफॉल नक्की शोध सोडला असेल आणि तो लूफॉल जर का आपण शोधला तर दामिनी आणि महिपत यांना या सगळ्यामध्ये आपण अडकवू शकू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बॉडी काही जुनी आहे, ही बॉडी जुनी आहे आणि त्याचबरोबर बाजूला कोणत्याही प्रकारचा दुसरा काही एव्हिडन्स सापडलेला नाही आहे, त्यामुळे बॉडीबद्दल फार काही माहिती अशी मिळत नाही आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, पण या बॉडीचा दामिनी आणि महिपत यांच्यासोबत शंभर टक्के प्रयत्न म्हणजे शंभर टक्के त्यांचा आता कनेक्शन असणार आहे. आणि त्याचवरे आता इकडे तो सांगतो, एक काम करूया आपण, म्हणजे मी काय केलं माहिती आहे का, फेस रिकन्स्ट्रक्शन म्हणजे एक असं आता ॲप्लिकेशन केलेलं आहे, त्याचं फेस रिकन्स्ट्रक्शन केलं की तो कोण आहे हे आता आपल्याला समजेल, कारण आपण सायलीला या सगळ्यामध्ये आता ही परमिशन काढूया ओळखण्याची आणि सायली ज्या वेळेला तिकडे येईल त्याच वेळेला मग आता आपण तिला सांगूया की हा आश्रमातला माणूस आहे किंवा कोण आहे. एकदा का फेस रिकन्स्ट्रक्शन झालं, एकदा का तो माणूस ओळखीचा निघाला किंवा एकदा का तो माणूस कोण आहे समजलं की मग आता ह्या दामिनीची काही खैर नाही आहे. आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन फोन येतो आणि फेस रिकन्स्ट्रक्शनचं काम सुरू झालंय, तू एक काम कर, सायलीला तिकडे नेण्याची आता इकडे चौकशी कर, म्हणजे सायलीला इकडे नेण्याची परवानगी माग आणि त्यामध्ये आता ताबडतोब तू कामाला लाग की सायलीची परवानगी घे, म्हणजे सायलीला घेऊन आपण तिकडे जाऊ शकतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य बरोबर परवानगी घ्यायला जातो. इकडे तोपर्यंत प्रि कल्पना आणि आता प्रताप हे दोघंजणं आपल्या रूममध्ये असल्यावरती तिकडे येते प्रिया. प्रिया आल्यावरती ती सांगते, खरं सांगू का तर घरामध्ये मला आता आई खूप भीती वाटते.
कारण ना आपल्या घरात आत्तापर्यंत आता इकडे पोलीस कधी आले नव्हते, पण आज आज मात्र या मधुभाऊंच्या समोर स मधुभाऊंच्यामुळे इकडे पोलीस आलेले आहेत. त्यामुळे मधुभाऊंनी इथे राहणं हे आपल्यासाठी खूप धोकादायक आहे. म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, काका काकू वगैरे आहेत ना ते इतर आश्रमामध्ये जाऊन राहतात ना, त्याचबरोबर कुसुमचं पण घर आहे, मग त्यांना इथेच राहायची काय गरज पडली? मला असं वाटतंय की आपल्या सेफ्टीच्या दृष्टीने ते काही बरोबर नाही आहे, म्हणून ना मधुभाऊंना या सगळ्यामध्ये इथून आता आपण हकलवून लावलं पाहिजे किंवा इथून घराबाहेर काढलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे कल्पना म्हणते, खरं आहे, मला हे सगळं म्हणणं पटलेलं आहे. यावरती प्रताप म्हणतो, एक मिनिट तन्वी, मुळातच ते या सगळ्यामध्ये खुनी आहेत की नाहीत हे सिद्ध व्हायचं आहे ना, आणि ते फक्त एक संशयित आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती हे घाणेरडे आरोप करणं बंद कर. आणि पोलिसांचं म्हणशील तर पोलीस माझ्यासाठी सुद्धा इकडे आलेच होते ना, मग त्यामुळे मी काही गुन्हेगारच ठरलो का? मी सुद्धा संशयितच होतो आणि माझं सगळं क्लिअर झालंय ना. त्यामुळे सायलीचे ते वडील आहेत, सायली अर्जुनची इच्छा आहे की त्यांनी इथे राहावं, तर म्हणून ते इथेच राहणार. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, पण मधुभाऊ किती खोटारडे आहेत मला माहिती आहे ना. यावरती प्रताप दटून बोलतो, अगं मधुभाऊ खोटारडे आहेत, मधुभाऊंना खोटारडे म्हणणारी तू किती खोटारडी आहेस विसरलीस का? म्हणजे आता तू साक्षीला दोन वर्षापासून ओळखत होतीस, तुझे साक्षीसोबत संबंध होते, तू साक्षीकडून पैसे घेतले होतेस आणि तुला काय वाटतं ही गोष्ट आम्ही विसरून गेलो आहोत का? असं म्हणत प्रतापने सगळा कच्चा चिठ्ठा खोललेला असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता सायलीला तो व्हिडिओ दिसतो ज्या व्हिडिओमध्ये इकडे मुलाखत चालू असते आणि त्यावेळेला तिला खूप मोठा धक्का बसतो. मधुभाऊंच्या विरोधात ही अशी बातमी ऐकली तर लोकांच्या मनामध्ये आता इकडे मधुभाऊंच्या विषयी खूप मोठा आता गैरसमज निर्माण होईल. हा व्हिडिओ रा अर्जुन सरांनी पाहिला असेल का? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता अर्जुन सरांना या व्हिडिओचं सत्य सांगितलंच पाहिजे. असं म्हणत ती तो व्हिडिओ अर्जुनला फॉरवर्ड करते आणि फॉरवर्ड करून त्याला आता विचारण्याचा प्रयत्न करते की याच्यामुळे मधुभाऊंच्या केसवरती काय परिणाम होईल. आता तोपर्यंत इकडे प्रताप सांगत असतो, तन्वी तू खोटं खऱ्याचं करू नकोस, तुझं खोटं आम्ही अजून विसरलेलो नाही आहोत. आणि हे बघ मधुभाऊ इथे जोपर्यंत सायली आणि अर्जुनची इच्छा आहे तोपर्यंत शंभर टक्के राहणार. तू उगाचच या सगळ्यामध्ये आता काहीतरी मोठं हे करण्याचा प्रयत्न करू नकोस आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे तू इथून निघून जा. असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रियाचा हा सुद्धा डाव आता पूर्णपणे फेल होतो आणि प्रिया आता मधुभाऊंना घराबाहेर काढण्यामध्ये पूर्णपणे सपशेल तोंडावरती आपटते आणि ती म्हणते, ठीक आहे, मला जे वाटलं ते मी सांगितलं, तुम्हाला नाही पटत आहे तर ठीक आहे, मला ह्या घराला पूर्णपणे आता सुरक्षित ठेवायचं होतं. कल्पना म्हणते, मला सुद्धा असंच वाटतंय. प्रताप म्हणतो, मी पुन्हा सांगतोय, ते फक्त संशयित आहेत, ते आरोपी नाही आहेत, त्यांच्यावरती आरोप करणं बंद करा.
आणि पुन्हा हा विषय या घरात निघणार नाहीये. तन्वी, तुला किती वेळा असं म्हणत प्रतापने तो विषय तिथेच खळफटाक बंद केलेला असतो. इकडे सायली अर्जुनला कॉल करते. अर्जुन म्हणतो, हां बोल बायको. यावरती सायली म्हणते, इकडे दामिनीने खूप मोठा इंटरव्ह्यू दिलाय. इंटरव्ह्यू देऊन तिने आता मधुभाऊंना दोषी ठरवलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, हा इंटरव्ह्यू काही उपयोगाचा नाही आहे, हे पेड पी आर असतात. म्हणजे तिने मुद्दामच स्वतः स्वतः पैसे देऊन त्यांना आता हे सगळं करायला लावले. कोर्टामध्ये ह्या अशा पेड पी आरची काही व्हॅल्यू नसते, तू बिलकुल चिंता करू नकोस. यावरती सायली म्हणते, पण लोकांच्या मनामध्ये मधुभाऊंची प्रतिमा तर खराब होणारच ना. यावरती अर्जुन म्हणतो, तू बिलकुल चिंता करू नकोस, लोकांच्या मनामध्ये काहीही होणार नाहीये, तू चिंता करू नको. असं म्हणत अर्जुन आता फोन ठेवतो आणि त्यानंतर मग आता फेस रिकन्स्ट्रक्शनचं जे काही असतं ते सायलीला समजावून सांगतो आणि त्यानंतर तुला त्या ठिकाणी यावं लागेल हे सुद्धा सांगतो. पण सायलीच्या डोक्यामधून या इंटरव्ह्यूचं सत्य काही जाता जात नसतं. मग रात्री आता अर्जुन तिला समजवतो, उद्या आपल्याला फेस रिकन्स्ट्रक्शनचं आपल्याला आयडेंटिफिकेशन करायला जायचं आहे. सायली म्हणते, म्हणजे काय? त्यावरती अर्जुन म्हणतो, स्कलवरून आता इकडे कम्प्युटर टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स निघाली ना की तो चेहरा कुणाचा असू शकेल याचं ढोबळमानाने चित्र काढलं जातं आणि ते चित्र तुला ओळखून ती आता कुणाचा चेहरा आहे हे समोर आणायचं आहे. मग सायली दुसऱ्या दिवशी चेहऱ्याचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी ज्या वेळेला येते त्यावेळेला ती चटकन तो चेहरा ओळखते. तो चेहरा दुसरा तिसरा कोणाचाही नसून हरीशचा असतो. हरीशला महिपतने मारून तिकडेच गाडून टाकलेलं असतं आणि त्यावरती सायली म्हणते, हे तर हरीश काका आहेत. अर्जुन म्हणतो, कन्फर्म? यावरती ती सांगते, हो कन्फर्म. आता हरीश असल्यामुळे केसला काय वळण लागणार पाहू.